mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar. Mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार. आपण वाचतोय प्राध्यापिका Kavita Murumkar यांनी लिहिलेली चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao. चला तर सुरू करूया. आता शाळेत जायला निघाले. एका फडक्यात 8-10 भाकरी घेतली. ते भाकरी कोरड्याचं गठुडं माझ्या बुकाच्या पिशवीत घातलं. सावित्री, या गठुड्यात काय? शाळेतल्या पोरींसाठी हे भाकरी कोरड्यास बांधून घेतलंय. पाण्याच्या घोटाबरोबर शिळी भाकरी कडाकडा चावून खाणारी ती उघडी नागडी लेकरं माझ्या डोळ्यासमोरून जाईनात. माझ्या वर्गात शिकणारी जनी काय आणि मुक्ता काय, समद्याच्या घरी हीच अवस्था. काल बुकातला धडा शिकवताना माझ्या मनात हेच विचार, सकाळपासनं ह्या पोरींनी पोटभर खाल्ला असेल का? भुकेच्या आगीनं पोटात खड्डा पडलेल्या त्या सुकलेल्या चिमण्यांना मी विद्यादान करत होते. काल शिकवताना माझ्या मनात विचार आला की ह्या पोरींना विद्या देण्या अगोदर अन्न द्यायला पाहिजे. माझं बोलणं ऐकून ज्योतिरावांनी पाणावलेल्या डोळ्यांनी माझ्या डोळ्यात पाहिलं. त्यांनी निशब्दपणे गहिवरलेल्या चेहऱ्याने होकारार्थी मान हलवली. चटकन मी फुलेवाड्याबाहेर पडले. नेहमीप्रमाणे बामणं घोळक्या घोळक्यांनी रस्त्यावर उभी होती. त्यांनी केलेल्या कुचेष्टेकडं, निंदा नालस्तीकडं दुर्लक्ष करण्यात आता मी सरावले होते. पण आज कहरच झाला. थांबा, मीच काहीतरी करतो असं म्हणत समोर अंतरावर असलेला ब्राह्मण तरुण ओरडला आणि त्याने क्षणार्धात जमिनीवरचा दगड उचलून माझ्या दिशेने भिरकावला. माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली. माझ्या कपाळाला तो दगड इतक्या जोरात लागला की क्षणभरात मला डोक्यात वीज चमकल्यासारखं वाटलं. इतका वेळ मूकपणे सोसणारी मी त्या बामण घोळक्याला म्हणाले, बंधूंनो, मी माझ्या धाकट्या बहिणींना शिकवण्याचं पवित्र काम करते. तुमच्या या कृत्यातून मी एवढीच शिकवण घेते की अशीच आपल्या बहिणींची सेवा करीत राहावं. बंधूंनो, मी माझं कर्तव्यच करते. ते करताना अंगावर पडणारे हे दगड मला फुलासारखे वाटतात. ईश्वर तुम्हाला सुखी ठेव. माझं बोलणं ऐकून सगळे भट एकमेकांकडे पाहत राहिले. कपाळावरच्या ठसठसत्या वेदनेकडे दुर्लक्ष करीत रखरखत्या उन्हात तापलेल्या रस्त्यावरून मी झपझप पावलं टाकीत निघाले.
विद्या मंदिराकडे, जिथं कित्येक चिमणे जीव माझ्या वाटेला डोळे लावून बसले होते. असे जीव जे स्त्रीच्या जातीत जन्मले होते. भाकरी कोरड्यासाचं गठुडं आणि बुकं घेतलेली पिशवी मी उराशी कवटाळली. वाटलं मीच या चिमण्यांची बाई आणि आई. माझ्या चिमण्यांना अन्नही द्यायचं होतं आणि विद्याही द्यायची होती. विद्येचं गाणं गात दाणं टिपणाऱ्या या चिमण्या उद्या गरुड भरारी घेणार होत्या. स्त्री जातीची गरुड भरारी. आज आयतवार. मी माझघरात स्वयंपाक करत होते. ज्योतिराव आलेले टपाल बघत होते. काही समाजसुधारकांशी त्यांना शाळेच्या बाबतीत पत्रव्यवहार करायचा होता. थोड्या वेळाने न्याहारी करून आम्ही सगळे शेतात जाणार होतो. इतक्यात राणोजी फुले, कृष्णाजी फुले हे ज्योतिरावांचे चुलते, भावकीतले लोक दादांच्या नावाने तावातावाने हाका मारत आले. गोविंदा, अरे गोविंदा, अरे हायस का घरात? दादा, राजाराम भाऊजी, ज्योतिराव बाहेर आले. मी, आऊ, पारू माझघरात खिडकीतनं बघत होतो. बाळ गजानन पाळण्यात खेळत होता. ते सारे भयंकर क्रोधात होते. हाय की, या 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 बसा. काय काम काढलं सा? बसायला आम्हाला वकूत नाही. गोविंदादा, तुमच्या घरी बसलो तर आमची घरं वाळीत टाकतील ती बामणं. दादांच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर चिंतेचं झाकोळं आलं आणि ज्योतिरावांच्या कपाळावर आठ्यांचं जाळं. राजाराम भाऊजी भेदरले. काय झालं नीट कळल का? दादांच्या आवाजात घोर होता. व्हायचं काय? पुण्यातल्या बामणांनी समस्त माळी जातीला वाळीत टाकायचं ठरवलंय. उद्या माळ्यांची लग्न लावायला सत्यनारायणला कंच्याच गोष्टीला बामण मिळणार नाही. सगळं तुमच्या जोत्यामुळं आणि त्याच्या बायकोमुळं होत आहे. बामणांनी आम्हाला धमकावलंय. एकतर गोविंदा माळ्याला सांगा की ज्योतीची शाळा बंद कर, नाहीतर त्याला घराबाहेर काढ. जातीबाहेर तो आहेच, कारण जातीला बट्टा लावण्याचं काम त्यानं आणि त्याच्या बायकोनं चालवलंय. रानोजी काका म्हणाले, अरे दादा, त्या जोत्याच्या करणीपायी तुझ्या राजारामचं किती नुकसान होईल. ज्योतीला नाही लेकरू बाळ, उद्या जातीनं वाळीत टाकल्यावर त्या राजारामच्या पोरावर काय बीतल? ज्योतिराव संतापाने लाल झाले होते. राजाराम भाऊजी अधिक भेदरून गेले. दादा डोक्याला हात लावून बसले. अरे दादा, बामणाचं कोप घेऊन काय करतोस? ही शाळेची थेरं कशाला पाहिजेत? त्या बामणाच्या कोपानं ज्योतीला मूल बाळ नाही, त्याचा वंश वाढणार नाही की त्याचं नाव चालवणार कोणी नाही. कावळे संतापाने लाल झालेले ज्योतिराव ताडकन उठून म्हणाले, काका, माझं नाव चालवायची काळजी तुम्ही कशाला करता? माझं आणि माझ्या बायकोचं कार्यच आमचं नाव चालवेल. सिंहानं डरकाळी फोडावी तसं ज्योतिराव गरजले. ऐकून घेतलं, आता पुरे झालं. चला निघा इथून समदे. त्या भटांना म्हणावं तुमचे सगळे उपाय थकतील, पण ज्योती सावित्रीची शाळा बंद पडणार नाही. एकच शाळा काढलीये, आता लवकरच दुसरी शाळा काढतोय. ज्योतिरावांचं बोलणं ऐकून सगळेच तणतणत फुलेवाड्याबाहेर पडले. ज्योतिरावांचे चुलते रागानं थरथरत म्हणाले, इथं अपमान करून घ्यायला नाही आलोय आम्ही. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काढ. आता फुलेवाड्यात भयानक शांतता पसरली. ज्योतिराव राजाराम भाऊजींजवळ येत म्हणाले, भाऊ तू काळजी करू नकोस. माझ्यामुळे तुझ्यावर आणि तुझ्या लेकरावर काय बी आच येणार नाही. त्या भटांची इच्छा असेल तर मीच घर सोडून जातो. रडकुंडीला आलेले दादा म्हणाले, अरे ज्योती, घर सोडण्यापरी शाळाच बंद कर पोरा. मी तुझ्या पाया पडतो. त्या बामणांच्या नादी लागायला माझ्या अंगात अवसान नाही. येड लागायची पाळी आली आहे. ती शाळा बंद कर. बामणं म्हणतील तसं वाग. एका छताखाली आपण समधी गुन्ह्या गोविंदानं राहत आलोय. मग तू येगळं बिऱ्हाड करून माझ्या काळजावर धोंडा ठेवणार आहेस का? तू आणि सावित्री नसला तर ह्या फुलेवाड्यात राहिलंच काय? तुझ्या इना इथं मला अनसुधीक गोड लागणार नाही. म्हाताऱ्या बापाच्या काळजावर धोंडा ठेवून कुठं बी जाऊ नगस र पोरा, म्हणत दादा रडू लागले. दादांचं बोलणं ऐकून मला रडू कोसळलं. आईचं काळीज घेऊन लेकरांना वाढवणारा असला बाप जगाच्या पाठीवर कुठं सापडणार होता का? माझ्या कपाळावर दगडधोंडे मारून शाळा बंद झाली नव्हती, म्हणून आता बामणांनी बाप लेकाला तोडून फुल्यांचं घर फोडून ज्योतिरावांचं भावनिक खच्चीकरण करण्याचा हा नवा डाव साधला होता. कधी नव्हे ते ज्योतिरावास गहिवरले होते. गहिवरलेल्या आवाजात ते म्हणाले, दादा, तुम्हाला वाटतं का की ज्योतीचा तुमच्यावर जीव नाही? तुमच्या समध्यावर माझा जीव आहे, म्हणूनच मी इथून जाण्याचा निर्णय घेतोय. माझी कोंडी तुमच्या लक्षात येत नाही. एकीकडे तुम्ही आणि राजाराम माझं बाप बंधू, तर दुसरीकडे हजारो शूद्रातिशूद्र बंधू बामणाच्या गुलामगिरीत अंधाराला कवटाळून बसले. त्यांना माझ्याशिवाय मुक्त करणार कोणीच नाही.